नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सर्व जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत.
भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आहे. जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मी आणि माझे राष्ट्रवादीचे सर्व सहकारी या ठिकाणी आलेलो आहोत. विदेशात, देशात, राज्यात आणि जिल्ह्यात अतिशय मोठ्या उत्साहामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते आणि एक बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलो. माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तमाम बंधू भगिनींना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.